सैन्य दलात भरती झालेल्या युवकांचा सत्कार. कोगनोळी येथील शिवसंघर्ष करिअर अकादमीच्या विद्यार्थीवर्गाने यंदाच्या अग्निवीर भरती प्रक्रियेत उल्लेखनीय यश मिळवत गावाचे नाव उज्ज्वल केले आहे. बेळगाव येथे पार पडलेल्या भरतीमध्ये साहिल पाटील, मेघराज पाटील, प्रथमेश कुंभार, धनंजय पाटील, दत्तवाडी, आकाश कोळेकर, खानदेव कोळेकर, तेजस माने, सागर सोकांडे आदी तरुणांची निवड झाली. या यशाबद्दल त्यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. अकॅडमीचे संस्थापक हर्षद ढोबळे म्हणाले, ग्रामीण भागातील मुलांमध्ये अपार क्षमता आहे. योग्य मार्गदर्शन, शिस्त आणि परिश्रम यांच्या जोरावर त्यांनी हा टप्पा पार केला आहे. येणाऱ्या काळात आणखी अनेक युवक सैन्यात दाखल होतील, असा विश्वास व्यक्त केला. ग्रामपंचायत सदस्य तात्यासाहेब कागले यांनीही नव्या भरती झालेल्या युवकांचे अभिनंदन करत, देशसेवेची संधी ही प्रत्येकासाठी अभिमानाची गोष्ट आहे. कोगनोळीच्या मातीतून असे पराक्रमी सैनिक घडत आहेत, हे गावासाठी कौतुकास्पद आहे. कार्यक्रमात शिवतेज तालमीचे संस्थापक युवराज पाटील, धनंजय पाटील, केतन भोसले, दत्तात्रय अबने, अनिकेत पाटील, नेताजी गुदुकुप्पे, नामदेव पाटील, आनंदा कोळी आदी मान्यवर उपस्थित होते.
Ritika traders building material supplier. उत्पादने: MS angles, channels, beams, square bar, TMT, steel flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, PVC pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, GI तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. सिमेंट होलसेल अँड रिटेल रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, NH 4 highway, Kognoli जी, बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक 9970690265, 7204760265.